कोल्हापुरात नूतन इमारतीसाठी खोदलेल्या खड्ड्यात आता दुचाकी पडल्याचं समोर येत आहे. कोल्हापुरातील अपघातात वृद्ध महिला आनंदी परब या गंभीर जखमी झाल्यात. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज हाती लागलेलं आहे. काल रात्री 8 वाजताची ही घटना असल्याचं समोर येत आहे. आपण त्या संदर्भातली ही दृश्य सुद्धा पाहू शकतो. नूतन इमारतीसाठी हा खड्डा खोदण्यात आलेला होता आणि त्यामध्ये ही दुचाकी पडली आणि ज्यामध्ये ही वृद्ध महिला आहे आनंदी परब, त्या गंभीर जखमी झाल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापुरात हा अपघात घडलेला आहे. घटनेचं सीसीटीव्ही फुटेज हाती लागलेलं आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकतोय. काल रात्री 8 वाजताची ही घटना आहे. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील, सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय कोल्हापुरात ही घटना घडलेली आहे. नूतन इमारतीसाठी खरं तर हा खड्डा खोदण्यात आलेला होता, त्यामध्ये ही दुचाकी पडल्याचं समोर येत आहे.
गौरी, अगदी बरोबर आहे. कोल्हापुरातल्या करवीर तहसीलदार कार्यालयाची खरं तर या ठिकाणी नवीन इमारत बांधली जाणार आहे आणि त्याच इमारतीसाठी खरं तर हा मोठा खड्डा जो आहे तो खणला जात होता. हाच खड्डा ज्यावेळी खणत असताना आजूबाजूला कुठल्याही पद्धतीनं सुरक्षेचं या ठिकाणी काळजी घेतल्याचं पाहायला मिळत नाही. आपण जर बघितलं तर मोठ्या खड्ड्यामध्ये हे खरं तर एक दाम्पत्य आणि एक वयोवृद्ध महिला जी आहे ती या ठिकाणी काल रात्रीच पडल्याचं पाहायला मिळालं होतं. परवा देखील अशाच पद्धतीनं काही व्यक्ती या ठिकाणी पडत असल्याचे, दाम्पत्य पडत असल्याची घटना जी आहे ती समोर आली होती. मात्र आज ही जी घटना दिसते ती काल रात्री एक वयोवृद्ध आजी आपल्या नातेवाईकासोबत मंदिरामध्ये जात होती आणि हे जात असतानाच या खड्ड्यामध्ये खरं तर त्यांचा गाडीचा तोल जो आहे तो सांभाळला नसल्यामुळे या पूर्ण खड्ड्यामध्ये पडल्याचं पाहायला मिळते.
हो हो
हे आपल्याकडे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच एकीकडे अशा पद्धतीने इमारती बांधली जात असताना त्या संदर्भात सुरक्षेची काळजी देखील घेतली जावी अशा पद्धतीची माहिती देखील आणि मागणी देखील.
नक्कीच शेखर, तर या संदर्भात नेमकी कारवाई काय केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.